सोन्याच्या दरात घसरण. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सतत चढउतार पाहायला मिळत आहे. सोन्याच्या दरात घसरण झाली होती. पुन्हा सोन्याचे दर वाढले आहेत. सोन्याच्या दरात प्रति तोळा दोनशे सत्तर रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्यांच्या खिशाला पुन्हा कात्री लागणार आहे. चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात प्रति तोळा दोनशे सत्तर रुपयांनी वाढ झाली आहे. एक तोळा सोने खरेदी करण्यासाठी आज तुम्हाला सत्त्याण्णव हजार तीनशे दहा रुपये खर्च करावे लागणार आहेत. गुरुवारी सोन्याच्या भावामध्ये घसरण झाली होती. गुरुवारी एक तोळा सोने सत्त्याण्णव हजार चाळीस रुपयांना मिळत होते. त्यामुळे ग्राहकांना काहीसा दिलासा मिळाला होता. पुन्हा सोन्याचे दर वाढले आहेत. आज दहा तोळे सोन्याच्या दरामध्ये दोन हजार सातशे रुपयांनी वाढ झाली आहे. दहा तोळ्यासाठी तुम्हाला नऊ लाख त्र्याण्णव हजार शंभर रुपये खर्च करावे लागणार आहेत. सोन्याचा दर वाढल्यामुळे लग्नसराईसाठी सोनेरी खरेदी करणाऱ्यांना आता अधिकचे पैसे खर्च करावे लागणार आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.